लोकसभा निकालासाठी उरले अवघे काही तास. उमेदवार टेन्शनमध्ये. एक्झिट पोल नंतर महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांची धाकधूक वाढली. देवेंद्र फडणवीसांनी ठाकरेंच्या भेटीची वेळ मागितल्याची अफवा. भाजप नेते प्रसाद लाड यांचे स्पष्टीकरण. फडणवीस किंवा माझ्याकडून ठाकरेंना फोन नाही, प्रसाद लाड यांची माहिती. मतदानाच्या दिवशी पत्रकार परिषद घेणं ठाकरेंना भोवण्याची शक्यता. आशिष शेलारांच्या तक्रारीनंतर कारवाई करण्याचे राज्य निवडणूक आयोगाचे आदेश. कोण कुणावर कारवाई करणार हे उद्या कळेल. निवडणूक आयोग हे भाजपची शाखा, संजय राऊतांचा भाजपला टोला. मनोज जरांगेंचं उद्यापासून सुरू होणारं आंदोलन 8 तारखेपर्यंत स्थगित. गृह मंत्रालयाकडून आंदोलन दडपण्यासाठी दबाव असल्याचा आरोप. कायद्याचं उल्लंघन होऊ नये म्हणून उपोषण तूर्तास मागे. संजय राऊतांकडून रवी राणांच्या दाव्याचा समाचार. ठाकरेंबाबत ऐरागैरानं बोलू नये, राऊतांची टीका. तर निकालानंतर 15 दिवसात ठाकरे मोदींसोबत येतील, रवी राणांचं होतं वक्तव्य.